मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे सर्वेसर्वा मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी धाराशिव शहरात मराठा समाजाची महत्त्वाची बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये मुंबईतील आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली आहे. या बैठकीत आतापर्यंत मुंबईच्या आंदोलनासाठी 10,000 गाड्यांचं बुकिंग करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. मुंबईत मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मुंबईत 29 ऑगस्ट रोजी होणारं आंदोलन म्हणजे आरपार आणि अटीतटीची अंतिम लढाई ही छेडली जाणार आहे. या आंदोलनात राज्यभरामधून लाखोच्या संख्येनं मराठा बांधव सहभागी होणार आहेत. आता राज्यात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मागणीचा जोर वाढला असून 29 ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानावर होत असलेल्या आंदोलनाची मराठवाड्यासह राज्यात ठिकठिकाणी जय्यत तयारी सुरू झाली आहे. धाराशिवमध्ये जोरदार तयारी सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यात मराठा समाजाकडून मुंबईकडे रवाना होणाऱ्या सर्वच वाहनांवर लावण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचा फोटो आणि चलो मुंबईचा नारा असलेले बॅनर आणि पॅम्पलेट छापले जात आहेत. राज्य सरकारला 58 लाख जुन्या नोंदी मिळाल्या आहेत. या सर्व नोंदीमधून मराठा आणि कुणबी एकच आहे हे स्पष्टपणे पुढे आलंय. हजारो कुणबी बांधवांना कुणबी प्रमाणपत्रही मिळाले. त्यामुळे आता मराठा आरक्षणाची मागणी मान्य झाल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत आंदोलन मागं घेतलं जाणार नाही अशी भूमिका जरांगेंनी घेतली. तसेच मराठा आरक्षणाची लढाई शांततेच्या मार्गाने सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलंय. सरकारनं आपली माणसं पाठवून आंदोलनात भांडणं लावण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही कोणत्याही परिस्थितीत हिंसक आंदोलन करणार नाही. आमचं आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू राहणार असल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलंय.